Hello guys, how are you? This is me Diya Nimje and welcome back to my YouTube channel. तसं तर आजचा दिवस थोडासा हॅप्टिक आहे. चला बघूया आज काय काय होते. तर गाईज, आम्ही ना ही हिला नाही का ही वाली टी शर्ट घालून दिलेली होती, खूप जास्त क्यूट दिसत होती ही.
अबे ते स्नॅपला काढलं.
आता हिला नवीन वाले कपडे घालायचे आहे. हे नवीन वाले कपडे हिचे.
नवीन आली आपली टी शर्ट दाखवत आहे ती.
अच्छा,
बघ, माझ्याकडे जास्ती छान वाली टी शर्ट आहे. Love my mom dad. See, बघ ती किती छान दाखवत आहे.
मॉम डॅड मागून शिवे मारते. गाईज, हिची एक्साइटमेंट. हिला घालायचं नव्हतं पण आम्ही तरी पण हिला जबरदस्ती घालून दिलं. हाय बोल.
हाय.
काय आणत आहे तू?
आलू का चालू बेटाची बुक.
ही आपली पोयमची बुक दाखवत आहे. ये इकडे ये, इकडे ये, कॅमेरा इकडे आहे, ये तू इकडे दिसणार आहे. हा, बस.
बोल, आलू का चालू बेटा.
का गए ते?
थांब ना, स्टार्ट तर करू दे.
बोलू दे ना तिला.
आ.
हा सोडते. त्या आलू का चालू दाखव.
आलू के चालू बेटा का
जोरात बेटी.
हा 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 हा,
आलू के चालू बेटा का गए? आलू की टकड़ी में सो रहे थे अंदर
आलू की ककड़ी में सो रहे थे.
अंदर दाल मारा डोले थे.
बरोबर बरोबर बोल, बरोबर बोल.
आलू के चालू बेटा कहाँ गए थे?
ही ही पोयम
बेगम के सो रहे थे. नहीं बोल.
झालं. मूड स्विंग, Mood swing.
काकू.
आता ही दुसरी बुक दाखवत आहे आपली.
हे बघ.
गाईज, 6:30 वाजता मी दादासोबत मीटअप करणार होती, पण आता 7, 7:30 वाजत आहे आणि दादा गायब आहे. सो गाईज, मी आली आहे चितारोडीला. जे नागपूरकर असेल त्याला माहिती असेल, खूप मस्त मस्त मूर्त्या बनत आहे इकडे, खूपच सुंदर सुंदर. ही मूर्ती अशीच खूप छान दिसते, पेंटिंग केल्यावर किती सुंदर दिसणार. Just a fan moment guys, किती गोड लोक होते. सो गाईज, फायनली मी निघाली फॉर अ होम. बट यार, माझ्यासोबत ना आज खूप जास्त वियर्ड वस्तू झाली. सर्वात आधी मी हे कॅरी बॅग घेऊन निघाली होती, मला ड्रेस एक्सचेंज करायचा होता, पण मी त्या शॉपमध्ये गेली ना, ते बोलले की तुम्ही खूप जास्त लेट झालेले आहे, आम्ही चेंज नाही करू शकत. ठीक आहे, मग त्यानंतर मी निघाली, मला दादासोबत भेटायचं होतं, पण दादासाठी मी 1 तास कॅफेमध्ये बसली, दादा आला नाही. दादा मला वेळेवरती म्हणते, यार बेटा तू चालली जा आता, म्हणजे मला येणं नाही होणार. मग त्यानंतर मी निघाली आणि बेस्ट थिंग माहितीये काय झाली की म्हणजे मी मूर्त्या बघायला गेली. खूप मस्त मस्त मूर्त्या होती गाईस, खूप सुंदर सुंदर, म्हणजे पेंटिंग झाली ना त्याला इतकी सुंदर दिसणार ना की नो वर्ड्स.
सो गाईज, फायनली मी डेस्टिनेशनवर पोहोचली आहे आणि पार्टी स्टार्ट व्हायची आहे. गाईज, ऑरा तर एकदम छान वाटतंय, पण ज्यांचा बर्थडे आहे तेच गायब आहे आणि बाकीचे आले पण नाही आहे. हॅपी बर्थडे भैया.
Thank you.
So guys, असं होतं आजचं माझा दिवस. तसं मला माहिती आहे की मी म्हणजे जेव्हा बर्थडे पार्टीला जात होती तर मी आधी म्हणजे शूट नाही घेतलं की मी निघत आहे म्हणून रेडी होऊन, आणि मला एक आउटफिट चेक पण करायचं होतं, पण मी विसरली आणि मी जस्ट नाही का 5 to 10 मिनिट्समध्ये रेडी झालेली होती, कारण की मला लेट होत होतं. आणि मग मी बर्थडे पार्टीमधून जेव्हा आली ना, लाईक मी तिकडे ना जास्त वेळ थांबली नाही, मी फक्त हाफ ॲन आवर थांबली, विश केलं, बुके दिलं आणि परत येऊन गेली. कारण की जर मी थांबली असती तर खूप जास्त लेट झालं असतं, खूप जास्त म्हणून. So that was my day. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye and take care.